विठ्ठल भक्तांसाठी आनंदाची बातमी. विठ्ठल रुक्मिणीची ग्रीष्मातली चंदनपूजा असो की पादपूजा आता घरबसल्या नोंदणी करता येणार. जगभरातील विठ्ठल भक्तांसाठी आनंदाची बातमी आहे. विठ्ठल रुक्मिणी मातेच्या पूजेची ऑनलाईन नोंदणी सुरू होणार असून जगभरातील भाविकांना पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मातेच्या नित्यपूजांसाठी घरबसल्या बुकिंग करता येणार असल्याची माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली आहे. 25 मार्चपासून ही नोंदणी सुरू होणार आहे. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात ग्रीष्मातील वाढत्या उन्हापासून विठुरायाला शीतलता मिळावी यासाठी चैत्र पाडव्यापासून मृग नक्षत्रांपर्यंत दररोज चंदनओटी पूजेची परंपरा आहे. या परंपरेसह 1 एप्रिल ते 31 जुलै या कालावधीत सण उत्सव आणि गर्दीचे दिवस वगळून इतर दिवशी होणाऱ्या नित्यपूजा, तुळशी अर्चना पूजा, पाद्यपूजा पाहण्यासाठी भाविकांना घरबसल्या या पूजांसाठी नोंदणी करता येणार आहे. पंढरपूरच्या विठोबाच्या दर्शनाला राज्याच्या कानाकोपऱ्यासह देशभरातून भाविक येतात. यामध्ये कर्नाटक, आसाम, आंध्र प्रदेश इत्यादी राज्यातील भाविकांना मागील वर्षी याच कालावधीत ऑनलाईन नोंदणी उपलब्ध करून देण्यात आली होती आणि या नोंदणी प्रक्रियेला भाविकांनी चांगला प्रतिसाद दिला होता. आणि याबाबत मंदिर समितीच्या 3 मार्च रोजी झालेल्या बैठकीत संगणक प्रणाली विकसित करण्यात आली असून मंदिर समितीच्या अधिकृत संकेतस्थळावरून ही नोंदणी करता येईल. Bureau report, SBN Marathi, Pandharpur.